त्या दिवशी मला परगावी जायचं होतं. सकाळी मी सगळं आवरत होते, पण अचानक पाऊस येऊ लागला. काम खूप महत्त्वाचं होतं. माझं ऑफिस कामासाठी मला बाहेरच्या ठिकाणी जायचं होतं. मग काय, मी आवरत असताना पाऊस येऊ लागला आणि मी काय करू ते समजत नव्हतं. वेळ पण खूप कमी होता त्यावेळेस. मग काय, आमच्या गावामधला एक व्यक्ती आहे, त्याच्याकडे फोर व्हीलर गाडी आहे. मी त्या ड्रायव्हरला सांगितलं की तुम्ही गाडी घेऊन या, मला यायचं आहे. तो म्हटला की मी आता दुसऱ्या गावात आहे, मला अर्धा तास तर लागेल यायला. मी म्हटलं की बरं ठीक आहे, तोपर्यंत मी सगळं आवरते. मी त्याची वाट खूप उशीर पाहत बसले होते, तो येईल म्हणून. मग मी रूममध्ये गेले, आवरत होते आणि चांगली नवीन साडी घालायचं ठरलं होतं. मी साडी घालतच होते. अचानक तो ड्रायव्हर जरा लवकरच आला आणि सरळ माझ्या रूममध्ये आला. मला नको त्याच अवस्थेमध्ये पाहिलं आणि मी खूप लाजले. मला पाहून नंतर तो बाहेर गेला आणि मी माझं सगळं आवरलं. मला आज खूपच लाज वाटली होती. त्याने मला या अवस्थेमध्ये पाहिलं होतं. पण जात असताना अचानक रस्त्याच्या एका बाजूला त्याने गाडी थांबवली आणि मग काय, मला वेगळंच पद्धतीने बोलू लागला आणि गाडीमध्येच माझ्यासोबत काय करू लागला ती सगळी कथा मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं असेल तर प्लीज आता लगेच करा. चला तर मग कथेला सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, माझं नाव सुशीला आहे. ही या कथेला साधारणतः सहा महिने होऊन गेले होते. त्यावेळेस खूप पाऊस होता. नुकताच पाऊस सुरू झाला होता आणि मी घरी एकटी. तशी मी चांगल्या पदावर नोकरीला होते. मिळेल ते मी काम करायचे आणि माझं घर चालवायचे. मी घरी एकटीच आहे असायचे. नोकरीसाठी इथे राहायचे. बाकीचं कुटुंब परगावी होतं. मी जिथे राहत होते ते अगदी शहरी टाईप होतं. तिथून माझी बदली एका गावी झाली होती, पण घराच्या अगदीच अर्ध्या तासाचा रस्ता असेल. मी नेहमीच माझी गाडी म्हणजे स्कूटीवर तिकडे जायचे. त्यामुळे रोजचं जाणं येणं अगदी नवं नव्हतं मला. मी दिसायला तशी देखणी आणि गोरीपान होते. नेहमीच मला स्वतःवर खर्च करायला खूप आवडायचं आणि चांगल्या चांगल्या भारीतल्या साड्या. मी अगदी शिकलेली आणि सुशिक्षित होते, त्यामुळे मी कोणाचासुद्धा विचार करत नव्हते. नेहमीप्रमाणे त्या दिवशी पण सकाळपासूनच खूपच आभाळ होतं आणि आज पाऊस येईल म्हणून लवकर जायचं मी ठरवलं होतं. पण सकाळी आठ वाजल्यापासून पाऊस. मला कामावरती दहा ते अकरापर्यंत पोहोचायचं होतं आणि आज खूप मोठी आणि खूप महत्त्वाची मीटिंग होती. त्याच्यासाठी मला उशीर पण होत होता. थोडा वेळ पावसाची वाट पाहू म्हणून मी स्वयंपाकात गुंतले.
लवकर मी माझा डबा आवरला आणि सगळं उरकलं. पण पाऊस काय थांबण्याचं नाव घेत नव्हता. मी काय करू तेच समजत नव्हतं. पण गावातल्या एका व्यक्तीचा म्हणजे एका ड्रायव्हरचा माझ्याकडे नंबर होता. त्याच्याकडे फोर व्हीलर गाडी आणि कधी काळी मला काही मदत लागली तर नेहमी तो येत असायचा. मी त्यांना फोन केला, मात्र ते म्हणाले की मी परगावी आहे, मला अर्धा तास तर लागेल. मी खूपच काळजीमध्ये होते. बाई आज कसं व्हायचं? त्यावेळेस तो म्हटला, बघू मी काहीतरी करतो आणि लवकर येण्याचा प्रयत्न करतो, तुम्ही तुमचं आवरून बसा. मी म्हटलं हो. आणि त्याचं नाव सुनील होतं. मी मात्र सगळं आवरून बसले होते. फक्त आता साडी चेंज केली आणि जायला मी रिकामी झाले. फोन अचानक आला आणि घरच्यांचा फोन असल्यामुळे खूप उशीर मी फोनवर बोलत बसले. नंतर माझ्या लक्षात आलं की तो आत्ता येईल ड्रायव्हर आणि माझं काहीच उरकलं नाही. मी म्हटलं की नंतर फोन करते म्हणून मी फोन ठेवला आणि राहिलेले थोडेसे कपडे धुवून घेतले. भांडी पण सगळी धुवून घेतली आणि व्यवस्थित घरामध्ये लावून घेतली भांडी. किचन आवरलं होतं. सगळे रूम वगैरे स्वच्छ झाले होते. दरवाजे खिडक्या लावले होते. पाऊस अजूनच जास्त वाढत होता. मी रूममध्ये गेली आणि माझी आवडती साडी, जी मी आजपर्यंत घातली नव्हती, अशी नवीन साडी मी घालत होते. माझ्या मीच नादामध्ये होते. मी एकटीच गुणगुणत होते. दरवाजे मात्र लावायचा मी विसरले होते. अचानक बाहेर एक नवीनच ड्रायव्हर आला आणि सरळ माझ्या रूममध्ये आला. बाई गं, त्याने मला समोर पाहिलं आणि त्याला समोर पाहताच मी पण आश्चर्यचकित झाले. तो नवीनच कोणीतरी होता. मी त्याला पाहिलंसुद्धा नव्हतं, पण त्याची नजर माझ्यावरच होती. अगदी नजरसुद्धा खाली पडत नव्हती. मला पाहून त्याला जे काही बोलायचं होतं तो मात्र बोलायचंच थांबला. मी लाजल्याने म्हटलं, कोण? त्यावेळेस तो म्हटला की सुनील, त्यांनी सांगितलेलं तुमच्या घरी जायला, कुठेतरी जायचं आहे ना, मी गाडी घेऊन आलो आहे माझी. तो ड्रायव्हर होता आणि दुसऱ्या व्यक्तीला त्यांनी पाठवलं होतं. मी म्हटलं की बरं बरं आलेच, तुम्ही बाहेर बसा, मी उरकते. तो जाऊन बाहेर बसला, मात्र मलाच कसंतरी वाटलं. मी जास्त लक्ष दिलं नाही. अचानक तो आला. त्याची पण काही चूक नव्हती. मी जास्त माझ्या मनात ठेवलं नाही. मग काय, मी दरवाजा पुढे ढकलला आणि माझं सगळं आवरलं. आज मात्र नेहमीपेक्षा मी खूप सुंदर दिसत होते. खूप उशीर मी आरशासमोर उभी राहून अगदी स्वतःलाच निहाळत होते. जणू काही माझी मलाच नजर लागेल असंच माझं सौंदर्य आज दिसत होतं. आज खूप दिवसानंतर मी अशी आणि सुंदर दिसत होते, कारण की आज ऑफिसमध्ये खूप लांब लांबचे आणि चांगले साहेब येणार होते. त्यांच्यासमोर मला स्वतःला अगदी व्यवस्थित दिसलं पाहिजे आणि मी पण व्यवस्थित वाटली पाहिजे म्हणून मी आज एवढी साजूक आणि नटत होते.
मग काय, मी उरकून बाहेर आले. माझी पर्स घेतली, मोबाईल घेतला आणि म्हटलं की चला. त्याची गाडी बाहेर होती. मी कुलूप लावलं आणि जाऊन बसले. थोडीशी पावसामुळे अगदी साडी ओली झाली होती, पण व्यवस्थित होतं. तो ड्रायव्हर नवीन होता, अगदी तरुणच होता. दिसायला पण चांगलाच देखणा, दणदाकट होता. त्यावेळेस मी त्यांना म्हटलं की तुम्ही कुठले, मी पहिल्यांदाच तुम्हाला पाहते. त्यावेळेस तो म्हटला की मी पण इकडचंच आहे, पण मी जास्त काही इथे नसतो. मी सतत बाहेरच असतो, पण कधी काही गावाकडे येत असतो. मी म्हटलं की बरं. त्यावेळेस तो म्हटला, मगाशी अचानक मी रूममध्ये आलो, मला माहितीच नव्हतं की तुम्ही काय करताय, पण खरंच मी मुद्दाम नव्हतं केलं. मी म्हटलं की अहो, मी तर तो विषय पण सोडून दिलाय, माझ्या मनात तसं काही नाही. सगळं मी व्यवस्थित आवरलं होतं. मात्र मी खिडकीतून बाहेर पाहत होते. सगळीकडे पाणी पाणी झालं होतं पावसाचं. पण तो ड्रायव्हर अधूनमधून मला निहाळत होता. माझ्याकडे अगदी वेगळीच नजर करून पाहत होता. त्याला माझ्यामध्ये एवढं काय दिसलं होतं ते मला तर माहीत नाही, पण खूपच वेगळ्या पद्धतीने माझ्याकडे पाहून स्वतःचे डोळे शेकून घेत होता. मी पण मन कोणी असं पाहायला लागलं की माझं पण मन नाही राहत. मला पण मुद्दाम मी त्याच्याकडे पाहायचे आणि अगदी काही नसल्यागत मी पण गुणगुणत होते. गाडीमध्ये त्याने खूपच अगदी रोमॅन्टिक गाणी लावली होती. त्याच्यामधून तर मनातला अगदीच वेगळीच लहर आली होती. आम्ही कामावर जिथे जायचो मी तिथे सांगितलं होतं, पण त्याला जणू काही माझ्याशी बोलायचं आहे असंच मला वाटत होतं. आम्ही ऑफिसच्या ठिकाणी गेलो. अर्धा एक तास मीटिंग वगैरे चालली. नाश्ता मी केला नव्हता. खूप भूक लागली होती. माझ्याकडे डबा पण होता. मला वाटलं की ऑफिसमध्ये खूप वेळ जाईल. मात्र मीटिंग झाल्यानंतर तासाभरात सगळे अगदी घराकडे निघाले. मी तर येताना डबा घेऊन आले होते. मी तसंच येऊन त्या ड्रायव्हरला म्हटलं की चला आता झालं आहे का, घरी जाऊन जेवूया असं माझं मन होतं. मात्र बिचाऱ्याला खूप भूक लागली असेल. जाताना मी त्याला विचारलं की तुम्हाला जेवायचं आहे का, तर तो म्हटला की नको. मग काय, येत असताना वाटेमध्ये आम्ही एका ठिकाणी थांबलो. त्यावेळेस तो मला म्हटला की तुम्हाला एक बोलू का? मी म्हटलं की हां बोला ना. तो म्हटला की तुम्ही एवढ्या दिसायला देखण्या सुंदर दिसता आणि एकट्याच कसं काय राहता? त्यावेळेस मी म्हटलं की मला सवय आहे एकटं राहण्याची. तो म्हटला की तरी पण तुम्ही एकट्या जाता येता, तुम्हाला असं वाटत असेल ना की कोणीतरी आपला जोडीदार हवा. मी म्हटलं की हो वाटतंय ना, पण आता काय करायचं.
त्यावेळेस तो म्हटला की तुम्हाला खरंच तुम्हाला पाहून माझ्या एका मैत्रिणीची खूप आठवण येते. तिचा पण स्वभाव तुमच्यागतच होता, अगदी शांत आणि असाच. ती पण तुमच्यासारखी सुंदर दिसायची. तो असा का बोलत होता माहीत नाही, मात्र मी पण त्याला उघडपणे म्हटलं की आजकाल अहो मला कुणावरतीच विश्वास नाही, सगळे स्वतःच्या फायद्यासाठी वापर करतात आणि काम झालं की अगदी ओळखसुद्धा देत नाही. त्यावेळेस तो स्वतःहून म्हणाला, मी तसा नाही बरं का. मी हसले आणि म्हटलं की होय का, तू तसा नाही म्हणजे? त्यावेळेस तो मला म्हटला, मी मला जर एखाद्या व्यक्तीने साथ दिली तर मी कायमच तिचा अगदी जवळ राहतो आणि मी खूप प्रेम करतो. अशा गोष्टी तो करू लागला. मी स्वतःहून म्हणाले, तुम्हाला भूक लागली का? तो म्हटला की नाही. तरी पण मी म्हटलं की जेवण करा. आम्ही रस्त्यातून जात होतो, मात्र पाऊस खूप होता. त्याने एका बाजूला गाडी थांबवली रस्त्याच्या कडेला. आजूबाजूला सगळीकडे झाडी होती, अगदी समोरचं पण दिसणार नाही असाच पाऊस होता आणि थोडं थोडं धुकं पसरलं होतं. रस्त्याच्या एका बाजूला गाडी थांबवली आणि कधीतरी एखादी गाडी जायची. मी गाडीमध्ये स्वतःचा डबा काढला आणि त्याला म्हटलं खाऊ ना. एकाच डब्यामध्ये आम्ही दोघेजणं जेवण करत होतो. खरंच वातावरण खूप छान होतं. तो मला निहाळत होता. मी त्याला म्हटलं की असं काय हो बघताय मगाच्यापासून? तो म्हटला की काही नाही, खूप सुंदर दिसताय म्हणून पाहतोय, तुम्हाला नाही का आवडत? मी म्हटलं नाही, तसं काही नाही माझं. तो म्हटला की तुम्हाला एक गोष्ट बोलू का? मी म्हटलं हां. मगाशी मी अचानक तुमच्या रूममध्ये आलो, तुम्ही आवरत होता आणि खरं त्यावेळेस तुमचं सौंदर्य पाहून माझं मनच थाऱ्यावर नाही. असं वाटत होतं की आत्ताच लगेच जवळ जावं आणि तुम्हाला घट्ट धरावं आणि तुमच्यावर खूप प्रेम करावं. पण मी स्वतःला खूप सावरलं, कारण की तुम्हाला आवडलं नसतं ते. ऐकून मी आश्चर्यचकित झाले. तो म्हटला पुढे की असं वाटत होतं की आत्ता गाडीमध्ये पण तुम्ही आहात आणि एकदा तरी मगाचा विषय काढचाल आणि मला ओरडचाल, पण तुम्ही काहीसुद्धा बोलला नाही. मी म्हटलं की मी नाही जास्त विचार केला त्या गोष्टीचा. तो म्हटला की हो, पण खरं सांगायचं म्हटलं तर मला अजून पण खूप मन होतं तुमचा हा स्वभाव पाहून. हे ऐकून मी आश्चर्यचकित झाले. त्यावेळेस तो म्हटला की तुम्हाला काय वाटतं? मी म्हटलं की काही नाही. मग काय, तुमचा काय इरादा आहे? असं म्हटल्यावर मी पुढे काय बोलू? त्यावेळेस तो मला म्हटला की बघा, तुम्हाला खूप आनंद वाटेल आणि खूप सुख देईन तुम्हाला, असला अनुभव कधीच मिळाला नसेल. बाई ग, तो चक्क ड्रायव्हर अनोळखी व्यक्ती आज स्पष्ट असा बोलत होता. तो जरासुद्धा घाबरला नाही आणि त्याच्या मनात जे काही होतं तो बोलला. पण मला पण त्याच्या बोलण्याचा आणि ह्या वातावरणाचा एक वेगळाच लळा लागला होता. मला पण राहवत नव्हतं. गेली कितीतरी दिवस मी अशी एकटी राहत होते. माझं पण आता खूप मन होऊ लागलं होतं. तो येऊन म्हटला की काय म्हणताय, आमचं जेवण झालं.
आणि मग काय, मी होकार दिला. पाठीमागच्या बाजूला आम्ही जाऊन बसलो. गाडीमध्ये काही सुद्धा दिसत नव्हतं आणि त्याची गाडीच अशी होती की अगदी खिडकीच्या बाहेरसुद्धा काही दिसणार नाही. आम्ही जवळ होतो. अलगद त्याने मला जवळ घेतलं आणि चक्क तो सूरज माझ्या जवळ होता. मी चांगल्या पदावर आणि मात्र तो अगदी गावाकडचा असल्यागत साधा, पण त्याची करण्याची पद्धत खूप चांगली होती. त्याने मला जवळ घेतलं आणि ओठावर ओठ टेकवले. मी अलगद डोळे मिटले आणि तो मात्र त्याला पाहिजे ते करत राहिला. मी फक्त आश्चर्यचकित होऊन अगदीच त्याच्याजवळ गेले आणि तो काही थांबला नाही. एक एक करत त्या दिवशी सगळी दुपार आमची तिथेच गेली. त्याने दुपारी खूप मला प्रेम केलं आणि सुख दिलं, पण मला खूप बरं वाटलं. मी नंतर त्याला घेऊन माझ्या घरी गेले, जिथे मी एकटीच राहायचे. मग काय, तो म्हटला की आज रात्री मी इथेच मुक्काम करणार, मालकाची गाडी देऊन येतो. तो जाऊन त्याच्या मालकाला गाडी देऊन आला आणि गुपचूप माझ्या घरामध्ये आला. मग काय, ज्याने सकाळी जे पाहिलं होतं ते आज अनुभवायला लागला. तो म्हटला की मला पाहिलं त्यावेळेसच समजलं होतं की आज मी नाही राहणार, तुम्हाला माझं सुख देणार. मग काय, असं करत त्याने सगळी रात्र तिथेच थांबून काढली आणि खरंच त्याचं खूपच निराळा होता. खूप दिवसानंतर मला पण असं सुख देणारं कोणीतरी भेटल्यामुळे मी खूपच आनंदी आणि आश्चर्यचकित झाले. मात्र तिथून पुढे आमची भेट नेहमीच होत गेली आणि मला पण सुख मिळत गेलं. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.